श्री स्वामी समर्थ. यंदा कार्तिक अमावस्या ही उद्या गुरुवारी आलेली आहे. या दिवशी घरामध्ये काही वस्तू या चुकूनही आणू नयेत. त्याचप्रमाणे कोणी कितीही आग्रह केला, अगदी फुकट दिले तरीसुद्धा काही पदार्थ खाऊ नयेत. घरामध्ये सुद्धा काही भाज्या बनवणे हे या दिवशी टाळावे. कोणते पदार्थ या दिवशी खाऊ नयेत, त्याचप्रमाणे कोणत्या वस्तूंची खरेदी ही अमावस्येच्या दिवशी करू नये याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि अमावस्या झाल्यानंतर नवीन मराठी महिन्याची सुरुवात होत असते. जेव्हा जेव्हा आपल्या घरी माता लक्ष्मी येते तर त्यापाठोपाठ तिची बहीण अलक्ष्मी म्हणजे गरिबी आणि दरिद्रता येत असते. परंतु ज्या ठिकाणी गरिबी आहे, अलक्ष्मी आहे तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही वस्तू घरी आणणे हे आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहेत. या वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करून आपल्याला घरी अजिबात आणायच्या नाहीत. या वस्तू खरेदी करून आपण दान स्वरूपामध्ये देऊ शकतो, परंतु घरामध्ये मात्र आपल्याला त्या वस्तू आणायच्या नाहीत. पहिली वस्तू आहे ती म्हणजे मीठ. आपल्या आयुष्यामध्ये मिठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मिठाशिवाय जेवण नाही असे सुद्धा म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मिठाला अतिशय महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मिठाचे काही उपाय सुद्धा केले जातात. त्याचप्रमाणे मीठ जे आहे तर ते नकारात्मकता नष्ट करते. मिठामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा संचार राहत असतो. त्याचप्रमाणे राहू आणि केतू यांचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी मीठ जे आहे तर ते उपयुक्त आहे. मिठामध्ये 3 लवंगा टाकून जर ठेवल्या तर घरामध्ये सुख शांतता कायम राहते आणि धनाची कमतरता भासत नाही. तर एवढं महत्त्व या मिठाला आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी मीठ जे आहे तर ते चुकूनही आणू नये. आपल्या घरामध्ये जे मीठ आहे तर ते कधीही संपू देऊ नये. मीठ जे आहे तर ते जर संपत आलेलं असेल आणि अमावस्या येणार असेल तर अमावस्येच्या अगोदरच आपल्याला ते घरामध्ये आणायचं आहे. चुकूनही अमावस्येच्या दिवशी आपल्याला ते आणायचं नाही. मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीचे सुद्धा प्रतीक आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी जर आपण मिठाची खरेदी करून ते घरी आणत असू तर मात्र माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होत असते. यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे झाडू किंवा केरसुनी. दररोज आपण आपल्या घराची स्वच्छता करत असतो, त्यासाठी झाडू किंवा केरसुनीचा वापर करत असतो. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली तर त्यासोबत अलक्ष्मी सुद्धा आली. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता आहे. तर अशी ही अलक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणूनच आपण झाडूच्या साहाय्याने घराची स्वच्छता करत असतो आणि आपल्या घरातील जी काही अलक्ष्मी आहे, घराचे जे काही दारिद्र्य आहे तर ते बाहेर घालवत असतो. परंतु असा हा झाडू किंवा केरसुनी चुकूनही अमावस्येच्या दिवशी खरेदी करून घरी आणू नये. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे तेल. तेलसुद्धा आपण अमावस्या तिथीला खरेदी करू नये.
मीठ असेल, तेल असेल तर हे आपण या दिवशी दान स्वरूपामध्ये देऊ शकतो, परंतु आपल्याला खरेदी करायचं नाही. तेल खरेदी केले किंवा तेलाने जर या दिवशी मालिश केले तर आपल्याला त्याचे पाप लागते असे सुद्धा म्हटले जाते. त्याचप्रमाणे लोकमान्यता अशी आहे की अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित आहे. अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध, तर्पण या गोष्टी केल्या जातात. तसेच अमावस्येचा जो दिवस आहे तर तो चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचारसुद्धा जास्त असतो, म्हणून हे तेल जे आहे तर ते खरेदी करू नये. यानंतर आहे ते म्हणजे कणिक किंवा धान्य, म्हणजे आपण आटा वगैरे जर विकत आणत असू तर तो सुद्धा आणू नये. त्याचप्रमाणे दळण जे आहे तर ते सुद्धा दळून आणू नये. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातलं जर पीठ संपलं असेल किंवा अगोदरच ते संपत आलेलं असेल तर आपल्याला अमावस्येच्या अगोदरच पीठ घरामध्ये आणून ठेवायचं आहे किंवा धान्य जे आहे तर ते घरामध्ये आणून ठेवायचं आहे. कारण अमावस्या तिथीला जर आपण कणिक, धान्य या गोष्टी घरामध्ये आणल्या तर पितृदोष लागू शकतो आणि त्या धान्याचा किंवा त्या पिठाचा लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत नाही, ते सर्व पितरांना समर्पित होते. म्हणूनच आपल्याला धान्य घरामध्ये आणणे किंवा दळण आणणे, आटा आणणे तर हे आपल्याला अमावस्येच्या दिवशी टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे अमावस्येचा जो दिवस आहे तर या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांसाहार जो आहे तर तो आपण करत नसतो आणि म्हणूनच आपल्याला घरामध्ये मांस, मटण, मद्य अशा गोष्टी आणायच्या नाहीत. कारण या दिवशी मांसाहार करणे, मद्यपान करणे, तामसिक अन्नपदार्थाचे सेवन करणे या गोष्टी वर्ज्य मानलेल्या आहेत. त्यामुळे या गोष्टी घरामध्ये आणणे किंवा याचे सेवन करणे हे नुकसानकारक मानले आहे आणि आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा ते अशुभ आहे. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कर्माचे पुण्य आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्याला या दिवशी तामसिक अन्नपदार्थाचं सेवन करायचं नाही किंवा मांसाहार जो आहे तर तो घरामध्ये आणायचा नाही. त्याचप्रमाणे अमावस्येचा जो दिवस आहे तर या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त असतो, म्हणून पूजेचे साहित्य या दिवशी खरेदी करून घरी आणू नये. अमावस्येचा संबंध हा पितरांशी जोडला असल्यामुळे शुभ कार्यामध्ये ज्या ज्या वस्तू लागतात किंवा देवपूजेमध्ये जे जे साहित्य लागते तर त्याची या दिवशी खरेदी करू नये. आपल्या आयुष्यामध्ये बरेच लोक असे असतात की ज्यांना आपले चांगले बघवत नाही, ज्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असते आणि अशा ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तींकडून खास करून आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही पदार्थ हे अजिबात खायचे नाहीत. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये असते, म्हणूनच आपल्याला आपले जे शत्रू आहेत ज्यांच्यासोबत आपले पटत नाही तर अशा व्यक्तींकडून या दिवशी पांढरी मिठाई, दही भात, खीर या गोष्टी जर आपल्याला ते आग्रह करून देत असतील तर अजिबात आपल्याला हे खायचं नाही. जर त्यांनी हे प्रसाद म्हणून दिलं तर आपल्याला ते घ्यायचं आहे आणि एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून पक्षी किंवा छोटे जे कीटक आहेत, मुंग्या आहेत, तर ते हे पदार्थ खातील, परंतु आपण खायचे नाहीत. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला संशय आहे की या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे, तर अशा व्यक्तीकडून आपल्याला अमावस्येच्या दिवशी चहा किंवा कॉफी घेऊन पिणे सुद्धा टाळायचं आहे. या दिवशी खाऊचे पान असेल किंवा लवंग, हिरवी वेलची, तर हे पदार्थसुद्धा इतरांकडून घेऊन खाणे टाळायचं आहे, कारण हे जे पदार्थ आहेत तर या पदार्थांवरती नकारात्मक क्रिया ह्या पटकन होत असतात. म्हणून आपल्याला काहीही झालं, अगदी आपल्याला कितीही कोणी आग्रह केला, फुकट दिले तरीसुद्धा पांढरी मिठाई, दही भात, खीर किंवा चहा कॉफी असेल, लवंग, वेलची, खाऊचे पान, तर हे पदार्थ इतरांकडून घेऊन अजिबात खायचे नाहीत. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावरती, प्रकृतीवरती आणि मानसिकतेवरती परिणाम होतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी मांसाहार करणे आपल्याला टाळायचं आहे, कारण मांसाहार केल्याने कुंडलीवरती नकारात्मक प्रभाव वाढतो. त्याचप्रमाणे या दिवशी मद्यपान करणे हे सुद्धा अशुभ सांगितलेले आहे. या दिवशी आपल्याला भाजीमध्ये कांदा लसूण सुद्धा वर्ज्य करायचा आहे. खास करून आपण देवांना जो नैवेद्य दाखवतो यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही, कारण या दिवशी आपल्याला आपलं आचरण आणि आहार सात्विक ठेवायचा आहे आणि कांदा लसूण हे तामसिक अन्न आहे, त्यामुळे आपला चिडचिडेपणा वाढू शकतो, तापटपणा वाढू शकतो आणि अमावस्येच्या दिवशी अगोदरच वातावरणामध्ये नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असतात, त्यामुळे आपल्याला तामसिक अन्न या दिवशी ग्रहण करायचं नाही. त्याचप्रमाणे या दिवशी कंदमुळे म्हणजे जमिनीखाली तयार होणाऱ्या ज्या भाज्या आहेत तर याचे सुद्धा सेवन करू नये. मग बटाटा, रताळी, मुळा, बीट, गाजर तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा अमावस्येच्या दिवशी खाऊ नयेत.